हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, हितगुज तुमच्याशी आपल्या चॅनलवर मी स्नेहा आपलं मनापासून स्वागत करते. जसं मी म्हटलं होतं मागच्या भागामध्ये की कुडाळवरून मी माझ्या घरी आलेली आहे आणि आल्या आल्या आमच्या घराच्या समोर असलेल्या या गुरांना भेट द्यायला माझी दोन्ही मुलं गेली आणि त्यांची इच्छा होती की त्यांनी थोडं थोडं तरी खावं, पण बाई हम्मा आमच्यावर रसलेल्या, तर काही त्या खायलाच तयार नाही.
पोट भरलंय त्यांचं. नाही खात हम्मा?
नाही खात. पोट भरलं त्याचं. एक घास तरी खा ना.
तर यावेळेस गावी येताना मी बरीच कामं ठरवलेली होती, त्यापैकी हे एक काम की जमिनीची अशी अवस्था झालेली होती, पोपडे निघालेले होते. तसं ठरवलेलं की यावेळेस आपण जरा छानपैकी शेण सारवूया आणि मला खूप वर्षापासूनची इच्छा होती की यावरती मला रांगोळी काढायची आहे. तर पाणी घालून छानपैकी ही जमीन आधी भिजवावी लागते, म्हणजे एक्स्ट्रा असलेलं जे शेण असतं साईडचं ते चांगलं निघतं आणि ते काईल त्याने असं काढावं लागतं. तर ही मी आता जमीन भिजवते. तर अनायसे आज सोमवार होता आणि आम्ही इथे पोचलो. हे आमचं ब्राह्मण देवाचं मंदिर आहे. लास्टच्या मी एका व्हिडिओमध्ये याचा उल्लेख केला होता. तर दर सोमवारी इथे बत्ती लावायला येतात बरेच जणं, त्याप्रमाणे मी सुद्धा आज इथे बत्ती लावायला आलेली आहे.
कर बाप्पाला नमो नमो कर. Good girl.
तर दर सोमवारी इथे रात्रीचं भजनसुद्धा असतं, पण भजनाला एवढ्या उशिरा येणं मला शक्य झालं नाही.
म्हणून सांगितलं नाही का मला?
तर इथे तुळस आहे या मंदिराची आणि तिथे बत्ती लावताना तर नेहमीप्रमाणे आम्ही पवारांच्या गोठ्यामध्ये येतो आणि या गायींना एकदा तरी येऊन भेटून जातो.
तर इथे लाईट दाखव ना.
तर गेल्या वेळेस मी याच गायींच्या दुधाचं तूप नेलं होतं आणि ते खरंच खूप चांगलं आहे. तर या गावरान गायी आहेत. जर तुम्हाला हे तूप मागवायचं असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही मागवू शकता आणि कोकणातल्या शेतकऱ्याला तुम्ही सपोर्ट करू शकता.
तूप मस्त आहे दादा. हा.
उभा हात लावायचा, हात लावून काय नाही घालायचं.
तर घरी आल्यावर पाहिलं जमीन बऱ्यापैकी सुकली होती आणि आता ह्याचे मी पोपडे काढत होते. तर दुसऱ्या दिवशी आम्ही गेलेलो कुणकेश्वरचं मंदिर पाहायला आणि विजयदुर्ग. तर याचा डिटेल व्हिडिओ पुढे मी या चॅनलवर पोस्ट करेनच. तर तिथून यायला बऱ्यापैकी संध्याकाळ झाली होती.
थोडासा पाऊस पडून गेलाय. इथे दिसत असेल तुम्हाला ओलसर झालेली जमीन आणि हे माझं घर.
तर आता मी चालली आहे शेतावर, कारण पेरणी सुरुवात झाली, शेतीच्या कामाला सुरुवात झाली आहे आणि लोकांनी पेरायला सुरुवात केलेली आहे. तर विचार केला चला बघूया आपण.
तर नांगरणी आणि पेरणी अशी दोन्ही कामं इथे चालू होती. आणि हा ट्रॅक्टर मी पहिल्यांदाच पाहिला. माझी आठवण म्हणजे लहानपणी मी आजोबांना शेतात नांगरताना पाहिलेलं, जोत असतं ते दोन बैलांचं. आणि हा आता नवीन प्रकारचा पोर्टेबल ट्रॅक्टर मी पहिल्यांदाच पाहिला. तर आता ही पेरणी चालू आहे. नांगरल्यानंतर भात पेरलं जातं.
कुठल्या प्रकारचा भात आहे काका हे?
तर बियाणं विकत आणावं लागतं आणि चांगल्या दर्जाचं बियाणं इथे पेरलं जातं. हे पेरल्यानंतर परत एकदा नांगरणी होते, मग बुटा फिरवला जातो, म्हणजे जमीन परत थोडीशी सपाट केली जाते.
कोरीच्या?
कोरीचा आहे.
तर आता हा गुटा बांधला जातो आहे, म्हणजे थोडक्यात नांगरलेली जी जमीन आहे ती थोडक्यात थोडीशी सपाट केली जाते, म्हणजे ते बियाणं आतमध्ये थोडक्यात लपलं जातं.
जा लवकर. घरी जा. घरी.
तर तिथून आल्यानंतर पहिलं माझं जे काम होतं ते म्हणजे हे शेण सारवणं. तर त्यासाठी जे समोरच असलेलं शेण मी गोळा करत होते आणि खूप वर्षानंतर मी आता खरं शेण सारवते. तर गणपतीत जेव्हा आम्ही येतो तेव्हा आधीच वहिनी कोणाकडून तरी शेण सारवून घेत असते, त्यामुळे तसं मला शेण सारवायचा प्रश्न येत नाही. यावेळेस मी तर ठरवलं की चला आपण चाललो आहे ते शेण सारवून घेऊ. तर हे जे शेणाचा जो गोळा आहे तो आधी पातळ करावा लागतो आणि ही सारवण्याची सुद्धा एक वेगळी पद्धत आहे. मी तर बघून बघूनच शिकली आहे. माझी आईसुद्धा प्रॉपर गावचीच होती, त्यामुळे तिचा असा हट्ट असायचा की हे तू शिक, कधी ना कधीतरी तुला हे उपयोगी पडेलच. आणि तिच्या हट्टापायी खरं हे मी शिकलेली आहे शेण सारवणं. तेव्हा ते फारसं आवडायचं नाही, पण आत्ता या गोष्टीचं काही विशेष वाटत नाही शेण सारवणं, उलट मजा येते. खरं तर मी दोन या जमिनी सारवल्या खोलीच्या आमच्या आणि थोडं दमले होते, पण खूप समाधान वाटलं ती हिरवीगार शेणाची जमीन पाहूनसुद्धा. मला असं फार वाटतं की बऱ्याच जुन्या गोष्टी आता लोप होत चाललेल्या आहेत, म्हणजे आता शेणाच्या जमिनीसुद्धा कमी झालेल्या आहेत. पूर्वी कोकणामध्ये शेणाचीच जमीन असायची. शेणाची जमीन म्हणजे काय हे सुद्धा बरेच वेळा मुलांना माहिती नसतं. तर माझा प्रयत्न आहे की शेणाची जमीन ठेवावी आणि चांगलं वाटतं उलट शेणाच्या जमिनीवरती वावरणं. शेण सारवल्यामुळे कोणतेही कीटक इथे जमिनीवर फिरत नाही खरं तर.
तर मगाशी मी सगळं शेण सारवलं आणि थोडीशी सुकली आहे जमीन, पण खरं जमीन ओली असताना म्हणजे शेण सारवलेलं असताना, ओलसर असतानाच ही रांगोळी घालायची पद्धत आहे. आता ही पूर्वीच्या काळात ना शेणाची रांगोळी असायची, पण आता चुना मिक्स करून ही रांगोळी आहे. पांढरे ठिपके खरं इथे बोटाने करायचे, त्याची रांगोळी करायची अशी कोकणात पद्धत आहे. त्याच्यामागे शास्त्र एवढंच की जेव्हा सारवलेलं जेव्हा असतं ना कुठलंही अंगण किंवा जमीन, रांगोळी ही शुभ मानली जाते, तेव्हा म्हणून तेव्हा ही रांगोळी पांढऱ्या ठिपक्यांची अशी काढली जाते. तर जी आपण जनरली रांगोळी वापरतो ती निघून जाणार, म्हणून ही थोडक्यात टिकणारी अशी रांगोळी. तर पूर्वी शेड मिळायची, शेड म्हणजे कसा दगडसारखं असायचं आणि ते भिजवलं की त्याची रांगोळी असायची. आता ते अवेलेबल नाही आहे, कारण शेणाच्या जमिनी कोकणात पण फार कमी झालेल्या आहेत. तर आम्ही आमच्या घरात अजून तरी शेणाची जमीन ठेवली आहे. तर माझी फार इच्छा झाली की खूप वर्षानंतर का होईना आपण आता एक मस्त रांगोळी काढू. तर जस्ट जे दार असतं ना त्याच्या बाजूला एक मध्यभागी अशी रांगोळी काढायची पद्धत आहे. तर मी आता एक तुम्हाला दाखवते 2-3 प्रकारांमध्ये आणि तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कुठली रांगोळी नेमकी आवडली.
तर अंगठ्याचा वापर करून फूल काढायची पद्धत आहे. त्याच्यामध्ये मधलं जे बोट आहे त्याचा वापर होतो. नारळाची खिशी जी असते ना त्याचासुद्धा वापर रांगोळी काढण्यासाठी केला जातो. तर मला ही रांगोळी काढता येतं याचं क्रेडिट मी माझ्या मामीला देईन, सुनीता मामींना, कारण मामाकडे असायची मे महिन्यामध्ये जास्त करून आणि मग मामींचं बघून मी हे शिकले आणि मग मी त्यांना म्हटलं की मला पण हे करायचं आहे. मग त्यांनी मला ते शिकवलं होतं. तर मी आता ज्या डिझाईन्स काढते ना तर त्या मामी माझ्या काढायच्या आणि तेच आठवून आठवून मी आता ही खरं डिझाईन काढते. तर त्या तर मधली जी वेल आहे ती काढण्यासाठी नारळाच्या खिशीचा वापर करायचा आणि खूप सुंदर अशा रांगोळी त्या काढायच्या अगदी पटापट. तर मला इतकं फास्ट नाही जमत आहे, पण माझ्या लक्षात आहे ह्याचं पण मला कौतुक वाटलं खरं तर. तर आता आमची वहिनी काढते ही रांगोळी. खोलीच्या मध्यभागी किंवा मोठी वळई, वळई म्हणजे गावी हॉलला वळई असं म्हणतात. तर वळईमध्ये अशी मध्यभागी रांगोळी काढायची पद्धत आहे. गणपतीच्या वेळी तर अशी खूप मोठ्या मोठ्या रांगोळ्यासुद्धा काढल्या जातात.
तर दुसऱ्या दिवशी सकाळी ही रांगोळी तुम्ही बघू शकता. पावसाची सुरुवात झालेली आहे आणि सुकल्यानंतर ही रांगोळी बघा किती छान दिसते. तर ही पहिली रांगोळी, दारावर असलेली ही रांगोळी, त्यानंतर ही दुसरी रांगोळी आणि ही आहे तिसरी रांगोळी. तर यापैकी कोणती रांगोळी तुम्हाला आवडली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. आणि साईडला अशी तीन तीन फिंगर्स असे काढून पण रांगोळी काढली जाते, तो पण एक प्रकार आहे रांगोळीचा. तर मला नक्की सांगा हे कसं वाटलं तुम्हाला. पण हा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही हे सुद्धा मला नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये पावसाचे काही क्षण मी टिपलेले आहेत, शेतीची कामाची सुरुवात झालेली आणि चिकनची रेसिपी मी दाखवणार आहे, त्यामुळे पुढचा व्हिडिओसुद्धा नक्की पहा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.